रात्रीचा स्वयंपाक चालू केला आहे. चुलीवर छान असा भात शिजत घातलेला आहे. इकडे कारलं ठेवले भाजायला. छान असं धुवून चिरून घेतलं, काप केले. कोवळं कारलं आहे, रानातलं ताजं ताजं आणलेलं आहे. आमच्या शेजारीच कारल्याचा प्लॉट आहे, तिथून आणलेला आहे. छान अशी भाजी बनवायची आहे कारल्याची. आणि इकडे भात शिजत घातलेला आहे. आणि इकडे बघा, आमच्या शेतातला हा रानातला घेवडा आहे. आज पहिल्यांदा मी काढून आणला आहे भाजीला. आणि इकडे छान असं दूध गरम करून ठेवलं आहे, लसूण सोलून ठेवलं आहे आत्यानी. इकडे भाकरीसाठी पीठ आणलेलं आहे. असं चालू आहे रात्रीच्या स्वयंपाकाचं. आणि गणेशचा चालू आहे तिकडे खेळ. पिकअप केलेली आहे आणि त्याच्यामध्ये काय नारळाची ते हे केलेलं, नारळ सोललेली सालं त्याच्यात भरली आहेत, त्याची गाडी भरली अशी दाखवतोय. मामा तिकडे करतायत आराम. दिवसभर तुरी का खुरपल्या, घेवडा खुरपला, तुरी खुरपायला कालपासून सुरुवात केली. 2 दिवस तुरीमध्ये जातील. तर हे बघा, अशी घेवड्याची मी छान भाजी बनवणार आहे. तुम्ही कशी बनवता मला नक्की सांगा कमेंटमध्ये. इकडे हे बघा, हे पाणी सगळं खरकट आता उकंडल्यावर नेऊन टाकायचं. कसा वाटला व्हिडिओ सांगा.